गेली पाच वर्ष झालं तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन येत आहेत. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि यानंतर आपला सगळ्यांचा सत्काराचा कार्यक्रम होणार आहे. आपण हा कार्यक्रम घेत आहोत कारण समाजानं आपले डोळे उघडण्याची गरज आहे. कारण महात्मा फुलेंनी महिलांच्या सावित्रीबाईच्या मदतीनं समाज परिवर्तनाचा कार्यक्रम केला आणि क्रांतीचा सूर्य म्हणून आज महिला शिकायला लागल्या. नाही तर महिलांना शिक्षणावर बंदी बंदी होती. काही देशामध्ये तर महिलांना मताचा अधिकार मागावा लागला, पण बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या देशात सगळ्यांना काय अशिक्षित माणसांना, जो वयाला अठरा वर्षे एकवीस वर्षे पूर्ण झाला तो या देशाचा सुज्ञ नागरिक आणि त्याला मताचा अधिकार दिला. इथं खूप कोको झाली. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधायला या देशामध्ये पुण्यामध्ये अकरा वर्षे संघर्ष करावा लागला. पुतळ्याला विरोध झाला अकरा वर्ष. आणि ते बी छत्रपती शाहू महाराजांना. शाहू महाराजांनी येऊन पुण्यामध्ये मीटिंग घेऊन पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याची संकल्पना केली आणि ते पुण्यामध्ये पहिला पुतळा पुण्यात उभा टाकला आहे शिवाजी महाराजांचा, आणि त्याला अकरा वर्ष संघर्ष करावा लागला. बघा केवढी महान परिस्थिती या देशामध्ये. म्हणजे एवढे महामानवाने एवढं कार्य केलं आणि त्यांची एक प्रतिमा उभा करायचं म्हणलं, आणि ज्या दिवशी भूमिपूजन अकरा वर्षानंतर पुतळ्यांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला त्या दिवशी मनुवाद्यांनी मोर्चा काढला, याला विरोध, मोर्चा काढला, निषेध केला. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी संविधान लागू केलं त्या दिवशी सुद्धा संविधानाच्या प्रती जाळल्या, फाडल्या आणि त्याला विरोध केला. आज ते चालू आहे. वरून फक्त नावाला संविधान आहे, मधून सगळं आमचं जे मिळालेला हक्क अधिकार गेलेले आहेत. आणि या काळात आम्ही अंध बनत आहोत, ही मोठी खंत आहे. आणि समाजाला दिशा द्यावी म्हणून छोटासा आमचा कार्यक्रम, त्या चिमणीनं चोंचीमध्ये पाणी आणून जंगलाला लागलेली आग विझवण्याचा जो प्रयत्न केला तसा हा आमचा चिमणीसारखा प्रयत्न आहे. ते तुमच्या माध्यमातून खरंच मागच्या वर्षी सुनांचं पूजन करतात आणि परिवर्तन करत नाहीत, ही दुःख आहे. अहो, गुरुजी करत नाहीत, आता शिकले सवरलेले का? काय शिकलं आम्ही? आ संशोधन काय केलं? शिकून काय दिवे लावले? बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की अज्ञानाला सज्ञान करता येते, पण शिकलेल्यांनीच आमचा घात केला. एवढा मोठा समाज शिकलेला, चटकन परिवर्तन. अरे दोन अन दोन चार होतात, दोन अन दोन पाच म्हणणाऱ्याला विरोध करायची क्षमता तुमच्यात नाही. दोन अन दोन पाच म्हणणाऱ्याचं तुम्ही मान्य करता? आणि मग किती वर्ष जातील, किती पिढ्या जातील, किती बाबासाहेब जन्माला यावं लागतील, किती महात्मा फुले जन्माला यावं लागतील, किती शिवाजी महाराज, शाहू महाराज, हा कबीरदास, किती माणसं यावं लागतील तेव्हा ह्याचं परिवर्तन होईल. ही मोठी.
गौरीपूजन, लक्ष्मीपूजन, खरी लक्ष्मी ही चालती बोलती आपल्या घरची सून आहे, आपली मुलगी आहे, आपली पत्नी आहे. महिला ही या कुठल्याही घरची लक्ष्मी आहे आणि खऱ्या अर्थानं लाकडाला साड्या गुंडाळून त्याच्या पाया पडत बसण्यापेक्षा आपल्या घरातल्या सुना, आपल्या बहिणी, आपल्या लेकी यांना लक्ष्मी म्हणून समाजानं सन्मान करावा. आपल्या घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. ही परिवर्तनाची गरज आहे. ते परिवर्तन समाजाने करावं आणि चालत्या बोलत्या आपल्या माता भगिनीला सन्मान करावा, तिला लक्ष्मी मानावं. लाकडाला आणि पत्राला साड्या गुंडाळून तिला लक्ष्मी मानू नये, ही एवढी विनंती करतो. धन्यवाद.